हा जो आहे माझा म्हणजे एकदम बारका भाऊ आहे, म्हणजे पहिल्यापासूनच आहे. तर म्हणजे मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की माझा सख्खा भाऊ आणि काकाचा मुलगा पण आहोत आम्ही एकदम सख्या भावासारखे. तर मी तुम्हाला आता सांगेल की माझे येणारे जेवढे पण ब्लॉग्स असतील ना, सर्व ब्लॉग्समध्ये हा असेलच. आठ नाहीच आहे, असं कसं आहे आठ नाही?
याच्यात वन पण नाही.
बरं नाही वाटणार पण आहे. यातला वन नाही, मग चांगला नाही वाटत आहे ते. हाय, thank you. भेटला बा एटीन, अठरा वर्षाचे झालेत आमचे भाऊ. के एसच्या बॅग बीचला आता हे इथं लावलंय. आता आपली गाडी आतमध्ये घुसेल. हा वाला जो ठेला होता या काकांकडे जास्त खायला यायचो. आणि आमचं ग्राउंड जिथे जास्त मी क्रिकेट खेळायचो. वर जा, हाफ घे नाही जातो, हाफ चड्डी घालून आलाय. बघू ते पावर. या दोन मारून लगेच या. त्याला माझ्याकडे एक सरप्राईज आहे. असं आहे की तुम्हाला नेहमी बोलतो की पुष्कळदा अलिबागला चल केक खायला मयूर बेकरीमध्ये किंवा कुठे जिथे भेटेल. तर त्याला आज माझ्याकडे एक गिफ्ट आहे, सरप्राईज. सरप्राईज नाही, गिफ्टच आहे डायरेक्ट, की तू Unlimited पाहिजे तेवढा केक खाऊ शकतो, नो लिमिट. तर बघू आता किती खातोय तो. चला. Hello guys, good afternoon, welcome back to the my new another YouTube blog. तर मग स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. फर्स्ट ऑफ ऑल गाईज, तुम्हाला सर्वांना सॉरी, कारण की माझे जे आहे ना डेली ब्लॉग मी जसं बोललेलो होतं तसं होत नाही. कारण की रिझन असं आहे की माझा जो मोबाईल आहे ना तो दोनदा खराब झाला आहे. म्हणजे एकदा अगोदर पण झालेला नाही, आता परत झालेला होता. आणि त्याचा स्टोरेजचा थोडा इश्यू होता आहे. माझे जे म्हणजे अगोदरचे ब्लॉग होते त्यांनी पण स्टोरेज तेवढं कवर केलं आहे. तेवढं जर मी परत काढेल तर एडिट करताना परत ते व्ही एनमध्ये प्रोसेसिंग म्हणून दाखवतं. तर मी व्ही एन ॲप्लिकेशन यूज करतो, त्यामध्ये तसंच दाखवतं. तर मी जे आहे म्हणजे आता काय सांगू, म्हणजे त्यामुळे थोडंसं डिले होतं आहे. तर हळूहळू काय ना, मी आता दोन तीन दिवस आता हा ब्लॉग जसा, कारण की जेव्हा अलिबागचा राजा गेलेला होता ना, त्यानंतर आज जो ब्लॉग करतोय मी, तर म्हणजे झाले दोन दिवस तरी झाले. तर असेच अजून दोन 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 दिवस असं ब्रेक करेल आणि त्यामध्ये जे अगोदरचे ब्लॉग आहेत ना ते टाकून टाकून सर्व कवर होऊन जाईल. मग आपलं जे कंटिन्यूस जर चालू होतं ना तसं चालू राहील मग ते. आणि आज गाईज आहे ना, आज माझ्या बारका भावाचा बड्डे आहे, Sanchit Guddu. Sanchit Mhatre माझ्या बाजूलाच, म्हणजे माझा सख्खा भाऊ नाही, माझा चुलत भाऊ, तर त्याचा आज बड्डे आहे. तर आज आम्ही असं म्हणजे प्लॅन केलं आहे की आम्ही आज असंच अलिबागला फिरायला जाऊ म्हणून. तर माहिती नाही म्हणजे काय होणार आहे, म्हणजे काहीच प्लॅनिंग नाही, प्रॉपर प्लॅनिंग नाही, फक्त जायचं एवढं माहिती आहे. तर काय नाही, आम्ही निघतोय. अजून मी त्याला म्हणजे व्हॉट्सअपला स्टेटस टाकून विश केलं आहे, पण असं समोरासमोर बोलूनही विश नाही, कारण की सकाळी कॉलेजला गेलेला होता तो. तर आता आलेला आहे, तर आम्ही दोघं जातोय आता अलिबागला. तर चला let's go. हां, Happy birthday.
Thank you.
Thank you. झोपेतनं उठल्यासारखं वाटतं एकदम.
झोपलेलो आज.
हे गाईज, गुड्डू जे आहे घरी आला, त्याला आताच तुमच्यासमोर विश केला आणि तुमच्याकडून पण त्याला बोलतो मी Happy birthday माझ्या सबस्क्रायबर्सकडनं. तर आम्ही दोघे जे आता निघतोय, त्याला माझ्याकडनं एक स-, सरप्राईज आहे. असं आहे की तुम्हाला नेहमी बोलतो की पुष्कळदा अलिबागला चल केक खायला मयूर बेकरीमध्ये किंवा कुठे जिथे भेटेल, तर त्याला आज माझ्याकडनं एक गिफ्ट आहे, सरप्राईज. सरप्राईज नाही, गिफ्टच आहे डायरेक्ट, की तू Unlimited पाहिजे तेवढा केक खाऊ शकतो, नो लिमिट. तर बघू आता किती खातोय तो. चला, तुला पण यायचं आहे? <laughs> हे गाईज, आम्ही ज्या अलिबाग बीचवर पोहोचलेलो, मगाशी गाडीवर बोलताना काय माहिती आवाज आता पण नसेल आला. हे गाईज, आम्ही जे अलिबाग बीचवर पोहोचलेलो आहे, म्हणजे मगाशी गाडीवर बोलताना काय माहिती आवाजच नसेल आला. अं, हे बोलत होतो की गुड्डू पण बोलला की गुड्डूला विचारलं पहिला की आपण डायरेक्ट बेकरीमध्ये जायचं तुझ्या गिफ्टसाठी की दुसरे इथं कुठे जायचं. तो बोलला की आपण अलिबाग बीचवर जाऊ. म्हणून आम्ही दोघं जे आहे त्याच्या इच्छेनुसार अलिबाग बीचवर आलो. आता थोडंसं इथं फिरू वगैरे आणि मग हा जिथे बोलेल तिथं जाऊ आपण. हा जो आहे माझा म्हणजे एकदम बारका भाऊ आहे, म्हणजे पहिल्यापासूनच आहे. तर म्हणजे मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की माझ्या सख्खा भाऊ आणि काकाचा मुलगा पण आहोत आम्ही एकदम सख्या भावासारखे. तर मी तुम्हाला आता सांगेल की माझे येणारे जेवढे पण ब्लॉग्स असतील ना, सर्व ब्लॉग्समध्ये हा असेलच. म्हणजे आमची जी जोडी आहे ना, ही आता नेहमी तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे. आता हा जो बारावीला आहे, म्हणजे हाशिवरी शाळा आहे ना, हाशिवरी शाळामध्ये आता लास्ट इयर म्हणजे बारावीला आहे. आता ट्वेल्थ नंतर बघेल त्याचं जसं त्याला करिअरमध्ये जे करायचं, मी तर त्याला ते सांगितलं, बाबा तुला जे करायचं ते तुझ्या इच्छेनुसार कर. याची जशी बारावी कंप्लीट होईल तोपर्यंत थोडंफार तरी ग्रोथ मला तर असं वाटतं की माझी झालेली असेल. तर मग आपण तसं डिसाईड करू. स्कूटी घेऊन चाललाय तो माणूस. डोल्यावर बघू ते पावर. या दोन मारून लगेच या. आज तुला इथं खेळायला जायचं होतं की काय? <laughs> आ.
डोक्याला नाही ना लागायचा. मस्त वाटतंय किंगफिशर. आणि दुसरं हे सर्व दगड बघा, हे आत्ताच लावलेलं आहे याच्या मदतीने, म्हणजे आरामात चालू शकतो असं तर आहे. हे गाईज आम्ही जे निघतोय म्हणजे आता कुठे जायचं आहे आपण गुड्ड्या?
केक खायला.
केक खायला. ठीक आहे चला आता बेकरीमध्ये, बेकरीमधूनच खायचं आहे, तुझी चॉईस आहे, तुला तू कुठून खायचं आहे, बेकरीमधून खायचं आहे कुठून खायचं आहे?
बघू चल कुठून तरी खाऊ. तिथे गेल्यावर मन बदलेल आपला.
कुठून तरी ना, मग तुला बेकरीतूनच खायचं आहे की बाहेरनं कुठल्या दुसऱ्या केकच्या दुकानातनं खायचं आहे? काय एक मोठाच्या मोठा केक घ्यायचा आहे?
बेकरीमध्येच जाऊ. तसं करू मग.
तुला खायचं आहे बाबा, मी पहिला सांगतोय, अर्धा किलोचा घेतला एक किलोचा घेतला, तुलाच खायचा आहे बघ.
ओके.
ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये एक आहे, उद्या पोट खराब वगैरे झाला त्यामध्ये काय हे नसणार आहे. ठीक आहे, मग तू डिसाईड कर तुला कोणत्या फ्लेवरचा केक खायचा आहे, असाच घे, त्याच्याने तुला त्रास नाही होणार. ठीक आहे
ब्लॅक फॉरेस्ट.
ठीक आहे, चल बघू, चल आपण जा पुढे जा, चूज कर जा कुठला केक पाहिजे आता. तू ब्लॅक फॉरेस्ट पाहिजे ना तुला?
हम्म.
हा बघ ब्लॅक फॉरेस्ट. गाडी मस्तच आहे. अरे आहे मग जबरदस्त केक रे. बघ चल बोल त्यांना, कोणच नाही रे इथे काउंटरला पण. यांची पाहिजे तर केक घे, पेस्ट्री पाहिजे तर पेस्ट्री घे. बघ त्यांना बोल जा लवकर. हम्म, हम्म, हम्म. गुड्डू नाव लिहा त्यावर, गुड्डू लिह फक्त. अरे मार खायला लागशील मला असं. ठीक आहे, नॉर्मल लिहा, नाही तरी लगेच कापायचं आहे. टोटल किती झालं? ठीक गुड्डू हे ठेवतात.
ह्याच्यातच टाकू.
हम्म, असं आडवाच पकड, त्यामध्ये उभी राहत नाही. हे गाईज आम्ही जे केक घेतला, गुड्डू बोलतोय की इथे नाही खायचं, दुसरी इथं जाऊ म्हणून खायला.
हा काय? आता मी आलो Alibag.
मी त्याला बोललो इथं मयूर बेकरीमध्येच खाऊ म्हणून, पण त्याची इच्छा नाही, तर मी पण त्याला फोर्स नाही केला.
मी आलो की तुम्हाला फोन करतो.
आज त्याची इच्छा जसं आहे त्यानुसारच आम्ही करू. तर आता बघतोय की येसचा जो बॅक बीच आहे ना तिथे जातोय.
जाऊ रात्री.
हे गाईज एक प्रॉब्लेम झालाय, की एसच्या बॅक बीचला आता हे इथं लावलंय, आता आपली गाडी आतमध्ये घुसेल,
मुश्किल.
मला नाही वाटत जाईल. हा
आपलं हँडल बाहेर जातात पूर्ण.
गाडीचं हँडलच बघ किती मोठं आहे.
एक काम केलं तर हँडल साईडला काढून काय टाकली तर. रिक्स नको, रिक्स नको.
जाऊ दे इथंच लाव.
गाईज, गाडी जी आहे तिथं बाहेरच ठेवली, आता काय करू, त्यातनं निघतच नव्हती गाडी. आणि माझे थोडे अकरावी बारावीचे दिवस आठवले, मी जे के एसलाच होतो आणि हेच आम्ही जिथं आज पार्टी चालत चाललो आहे ना ते आमचे बॅक बीच के एसचा, हे आमचे इथं ठेलेवाले असायचे. म्हणजे ही ही जी आहे ना कुठली आहे, साई कृपा ना, व्हेज चायनीज भेल फेमस. एक मिनटं दाखवतो. हा वाला जो ठेला होता या काकांकडे जास्त खायला यायचो. आणि आमचं ग्राउंड जिथे जास्त मी क्रिकेट खेळायचो. गाईज, हीच ती जागा. कॉलेज संपल्यानंतर पण इथं यायचो आणि रिसेसमध्ये पण इथेच बसायला यायचो.
भाई मारो म्हणजे मारो.
यही रास्ता है यहाँ पर.
चारशे रुपये एक्स्ट्रा घेतलं असतं तरी चाललं असतं, पण असला रोड नको तो बाबा.
हे बघ मस्त.
असं वाटतंय खाडीन आलोय, समुद्र वाटतच नाही.
<laughs>
हा
गाईज, हे बघा इथे आहे आपला जे एस एम कॉलेज आणि ते येऊन आम्ही असे बसायचो किल्ल्याला बघत. तेव्हा असं समजू नका माझ्यासोबत कोण दुसरा असायचं, आम्ही मित्र मित्र जायचो. आणि आता जो माझ्यासोबत माझा भाऊ आलाय. चलो birthday cake cut,
it's my birthday. Happy birthday नाव तुझ्याकडे दिसायला पाहिजे काय?
my birthday. असंच ठेव, घे काप चल direct. Happy birthday to you Guddu.
तुला घे पहिला.
तुला का बाबा, मला नको. आया आया पूर्ण तुझाच आहे बाबा, तू बोललेला होता, तुझ्या बोलण्यानुसार पूर्ण जो केक तुला खायचा आहे खात घे तू, नॉनस्टॉप आहे, असं थांबायचं नाही.
हम
या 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 खाते हो कसं दानव जसा जसा आहे ना तसंच तसा खा डायरेक्ट सर्व. पाहिजे बघ आतापर्यंत एवढंच संपवलं आणि मी छोटासा एक घेतला आणि थोडासा असं म्हणजे खाल्लं केक. मस्त आहे मयूर बेकरीचा ब्लॉक ब्लॅक फॉरेस्ट. कुठला अर्धा खाल्लायस रे?
काय
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
Mission complete.
Guys, हे बघा अजूनपर्यंत त्याचा एवढा केक राहिलेला आहे. काय करणार आहे सांग या केकचा आता?
हा आता पार्सल.
आणि बघा कसा पकडलाय हो तो, तो कुठे झाला केक खाली होईल तो आता.
चिंबोडा मा मांजर आहे बघ, इथं आलंय सर्व मांजर.
काय नाही, गुड्डू बोलतोय की तो मोहितला देव म्हणून. आमचा याचा अजून एक गुड्डूचा सक्का भाऊ आहे मोठा, त्याला मोहितला देव म्हणून बोलतोय, सर्व खायला आता तो. तुझी झाली ना इच्छा पूर्ण झाली ना केकची?
Mission complete.
अरे त्याला नीट पकड, मिशन कंप्लीट काय तर होईल. मग अशी इथून आलो ना तेव्हा गुड्डू बोलत होता की बाबा हा जंगलातनं नेतोय कुठून मला म्हणून. थोडंसं मी पण कन्फ्यूज झालेलो की बरोबर जातोय की नाही, पण थोडंसं आठवलं, बरोबर गेलो आम्ही. ते गाईज आम्ही जे निघतोय म्हणजे केक वगैरे तर घेतलं, पिशवीत पकडलंय त्याने आणि तेच घेऊन आता सरळ निघतोय. तरी पाण्याची बॉटल बघू आणि हात वगैरे धुवू तिथेच. कुठं आता पाणी हात वगैरे धुवायचं आणि कुठे जायचं? कुठे
आता घरी
घरी ना डायरेक्ट?
मूड झाला तर पाणीपुरी खायची.
ठीक आहे चला, कमीवालाच टाक पाणी, जास्तवाला नको टाकू.
एक खाऊन बघा, तुम्हाला कशी पाहिजे सांग आणि नंतर अजून तुम्हाला काय कमी करायचं बघा.
बरी आहे ना?
Thank you. म्हणजे पाणीपुरी खाल्ली पण त्याच्याने मी जसं बोललो तसं झालं, गुड्डूचा पोटच खराब झाला खरोखर. तरी काय ना, आता मी निघालोय, आता सरळ जातोय घरी. हे गाईज, आम्ही जे थांबलेलो आहोत तिथे, ते म्हणजे गुड्डू गेलाय तिकडे पेढे आणायला त्या साईडला, त्या दुकानात तुम्ही बघा, हे बघा थांबलेला. त्याच्या घरनं फोन आलेला होता, संकष्टी अंगारकी चतुर संकष्टी आहे म्हणून, जे आता गणपती वगैरे बसलोय म्हणून तो पेढे आणायला गेलाय. भेटले ना? हे गाईज, मी ज्या घरी पोहोचलेलो आहे, गुड्डू पण म्हणजे गुड्डूला मी सांगितलं आता केक आणायचा असेल तर मला फोन कर म्हणून. पण आता मी जे सध्या आहे ना, आमचं जे शेतावरचं घर आहे ना, तिथं जातो सर्वजण जेवायला. तिथे आज जेवण म्हणजे अंगारकी चतुर्थी, जसं मी तुम्हाला सांगितलं, गुड्डूने पण त्याच्या घरासाठी जसं पेढे वगैरे, तसं आमचं शेतावरच्या घरी मी चाललोय. तर मी आणि आई आता चाललोय सोबत. तर चला. हे काय पाटबीट लावलंयस इथे बाहेर, जेवण कशासाठी इथे आज?
अरे हे ना साख हे ना संकष्टी ना पहिले.
आणि अंगारकीसोबत आईची नवीन खरेदी, म्हणजे पूर्ण बेड जो नवीन आणलाय. लास्ट टाइम तुम्ही बघितलं असेल गणपतीच्या आपल्या ब्लॉगमध्ये, तिथे बेड नव्हता, दुसरा होता तो आतमध्ये नेलाय बाबांसाठी त्या दुसऱ्या रूममध्ये, म्हणून तर आईने दुसरा आणला. हे गाईज, मी जे आहे म्हणजे आईने मला काय बोलतात त्याला, केलीचं पान आणि हे खायचं पान असतो ना, तो आणायला सांगितलं. ते म्हणजे काय झालं, आता गुड्डूचा पण फोन येतो आहे, तो पण बोलतो की केक आणायला जायचं आहे म्हणून. तर मी जे आईला हे देतो पहिला आणि लगेच केक घेऊन येतो. हे बघा, हेच पानं, खायची पानं तिथं वेल आहे डायरेक्ट, मी तर पहिल्यांदा बघितलं. हे गाईज, मी जे निघालो आहे, अरे बापरे, मी असं समोर न करतोय तर समोरचं दिसत पण नाही की टॉर्चच नाही म्हणून. मी जे निघालो आहे, पान आणि जे होतं ना ते आईला दिलं डायरेक्टली. आता गुड्डूला घेतो आणि सरळ जातो हाशिवळ्याला केक घ्यायला.
ते चॉकलेटचे किती वेळे गेले?
म्हणजे ऑल घेतलेलं आहे काय कोणतरी?
ते दोन लाईन.
दोनच आहेत,
हा पिवळावाला कितीला आहे? किती?
दोनशे.
दोनशे.
हाच घे, हा आहे ना पिंकवाला, तोच बरा वाटतंय.
हा
हम्म, आता तुला कुठला दुसरा पाहिजे असेल तर बघ बघ.
खायचा नको ना तो. हा नाही.
तू तू चल बरं,
हो,
दुसरं काय नको ना? ते टोपी काकांची आहेच ना ते गोल्डवाली, म्हणजे वन आणि एट, ते गोल्डनवाले दिसते तसं नाही ना का? आठ नाही त्यामध्ये, फक्त वन आहे. ठीक आहे, दे मग. आठ नाहीच आहे, असं कसं आहे आठ नाही?
बरं नाही वाटणार पण हे. यातला वन नाही मग दुसरं इथं कुठून भेटतं का हे असं? चांगलं नाही वाटत आहे ते. हाय, thank you. भेटला बा एटीन, अठरा वर्षाचे झालेत आमचे भाऊ. हे गाईज, मी जे आलेलो आहे गुड्डूला जे आहे म्हणजे तिथं घरी सोडलं मी. आता मी जे आमच्या शेतावरच्या घरी आलो आहे. आईने मला बोलवलं पूजा करायची आहे तुला, काही करून दहा मिनटात यावं लागेल. तर दहा मिनटात कसं बसं फटाफट करून जे आता घरी आलो आहे लगेच. घ्यायची आई आरती आता? कोण दादा? थांब बघतो थांब. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. म्हणजे फक्त नारळ आणि आई दगडच ना, बाकीचे दुर्वा वगैरे ते नेहमीप्रमाणे.
हम्म. हम्म. आणि पानाचा विडा.
हे गाईज, म्हणजे आई मला सांगत होते की नक्की अंगारकी चतुर्थीला म्हणजे काय काय करावं लागतं ते. बोलत होते की हे सर्व लक्षात ठेव, येणाऱ्या टायमाला तुलाच करावं लागेल. मी पण विचारलं बाबा नक्की काय विषय हा. तर सांगितलं की जे आम्ही विसर्जनाच्या दिवशी दगड वगैरे आण दगड असतं, परत जो नवीन नारळ ठेवतो त्याचे आज बाहेर आणून पूजा करायची असते म्हणून. हे आज मला समजलं आज. आणि याबद्दल कोणाला अजून जास्त माहिती असेल ना तर प्लीज कमेंटमध्ये सांगा की या दिवशी अजून हेही करायचं असतं, आपले पूर्वज जे अजून याच्यामध्ये असं पण करायचे, तुम्ही तुमच्यानुसार कमेंटमध्ये टाकू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बघ लागते का तुझ्या वर्षी त्याच्याला.
तू गाडी चालवत असेल आई, मोदक चांगलं वाटतं. आई मला त्या पानातच दे जेवायला.
त्याच्यात ना ते मोठा
हम्म. पाठव, हो पाठव. त्याच्यात फक्त थोडासा वाडी भात वाढव फक्त बस.
भात देऊ ना.
हे गाईज, मी जे निघतोय म्हणजे जेवण वगैरे सर्व झालं. आता गुड्डाचा फोन आलेला होता म्हणून आता जातो त्याच्याच बड्डेला लवकर. वर जा, हाफ घे नाही जातो, हाफ चड्डी घालून आलाय. ए अरे मोहित माझ्या पाय, ए अरे ते होडत दे मोहितला पहिला.
हे गाईज, अंगारकी चतुर्थीची जी आरती होती तीही आमची शेतावरची घरी झाली. मी जेवूनही आलो तिथून. आणि दुसरं मेन गुड्डूचा बर्थडे झाला. अं, म्हणजे आज पूर्ण दिवस मला त्याला खुशच ठेवायचा होता. माझं हेच आहे की एखाद्याला म्हणजे खुश ठेवण्याचा जेवढा प्रयत्न करता येईल ना तेवढा मी प्रयत्न करतो. आज जसा जसा बर्थडे होता मी ठरवलं होतं की आज याचा बर्थडे आहे, याला जेवढं स्पेशल फील करवता येईल ना मला मी तेवढं करेल. आणि त्याला विचारलंही, तो बोलला की हां मी खुश आहे म्हणून आज पूर्ण दिवसभर म्हणून. तर चला गाईज, म्हणजे ऑल ओव्हर ब्लॉग म्हणजे पूर्ण दिवसाचा होता. I hope आपल्याला हा ब्लॉग आवडला असेल. तर गाईज माझा हा ब्लॉग तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर अं, माझ्या चॅनलला जे सबस्क्राईब करा, व्हिडिओला जे लाईक करा या व्हिडिओला. आणि या ब्लॉगचे एंड जे मी इथंच करतो. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, wish you wealth, bye.